देवान गणेशा ग दिसयाला नहाय छान, दिसयाला नहाय छान, त्यात बाई पार्वतीन, त्यात बाईन पार्वतीन दिला पहिला त्यो मान. बाई त्यात पार्वतीन दिला पहिला त्यो मान. माझ्या घरी बाईन गणपतीन बसवले, गणपतीन बसवले, येत मोदकन लाडू, येत मोदकन लाडून मी तर कायन मागवले, येत मोदकन लाडून येत कायन मागवले. मोतीचूरचे लड्डू मी तर मागवते बाई, मी तर मागवते बाई, देवा तेत काय गणेश, देव तेत काय गणेश म्हणी आवडीन खाई, देव तेत काय गणेश तेत आवडीन खाई. बाई तेत मोदकात भरते खोबऱ्याचं सारण, भरते खोबऱ्याचं सारण, तेत गणपती बापा, तेत गणपती बापान नाही आले काय अजून, तेत गणपती बापान नाही आले काय अजून. गणपती बापाला मी तर आमंत्रण धाडीते, मी तर आमंत्रण धाडीत, तिथं पुरणाची पोळी, तिथं पुरणाची पोळी मी तर कायन बनवते, तिथं पुरणाची पोळी न मी तर कायन बनविते. करीते न पुरण पोळी, करीते न आमटी भात, करीते न आमटी भात, इथं पुरणाची पोळी, इथं पुरणाची पोळी न निसता गणेश नाही खात, इथं पुरणाची पोळी निसता गणेश नाही खात. करते मी तर काय भोजन करते.